माझे माहेर पंढरी आहे भीवरेचा, आहे भीवरेचा, आहे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेचा, आहे भीवरेचा, आहे. बाप आणि आई, बाप आणि बाप आणि बाप आणि आई, माझी विठ्ठले रखुमाई पांडुरंग, माझी विठ्ठले रखुमाई, माझी विठ्ठले रखुमाई. हो माझे माहेर पंढरी आहे भीवरेचा, आहे भीवरेचा, आहे. बंधू पुंडलिक आहे, पुंडलिक आहे बंधू, खाती काय सांगू, त्याची खाती काय सांगू, त्याची खाती काय सांगू. हो माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे आहे भीवरेचा, आहे. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी,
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 जय जय पांडुरंग हरी जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
पांडुरंग
गोळ्या काय करतोय
लख प्रकाश.
पहा.
हा
अरे ज्याची तू भक्ती करतोय, कळू लागल्या दिनापासून ज्या पांडुरंगाचं नामस्मरण करतोय, आज प्रत्यक्षात मी तुझ्या समोर उभा आहे.
निश्चित. हा काय प्रत्यक्षात तुम्ही माझ्या समोर आहात, पण सांगा आपण कोण आहात?
मी कोण आहे हे तुला ज्ञान चक्षुनच पाहावं लागणार आहे.
हा काय
चर्म चक्षुन मी तुला दिसणार नाही. आणि पाहायचं आहे तुला, मग पहा.
निश्चित.
जय जय पांडुरंग हरी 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 जय जय पांडुरंग हरी.
कोण गोळ्या?
हे पंढरीचा नाथा पांडुरंगा, हे देवा, हे अनादि अनंत आदि पुरुषा, हे स्वामी राया, तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी या गटप्पाचा, हे स्वामी समर्था, तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी
गोळ्या काय करतोय? आशीर्वाद,
हे देवा,
तुझी इच्छा परिपूर्ण होईल.
हे स्वामी राया.
पण याच्या पुढे मी सांगेन त्याप्रमाणे तुला करावं लागणार आहे.
पण देवा
अरे प्रपंच प्रथम करावा आणि प्रपंचातून परमार्थाकडे जावा.
काय देवा, मला प्रपंच नको रे, मला करायचा आहे तो परमार्थ करायचा आहे. त्या पंढरीच्या पांडुरंगामध्ये विलीन व्हायचं देवा. सांग.
तुझ्या भावना मला कळतायत.
निश्चित
परमार्थ तुला गाठायचा आहे, पण एक लक्षात ठेव, तुला लहान लहान मुलं आहेत, याच्यासाठी प्रपंचात लक्ष घाल आणि परमार्थ साध.
निश्चितच देवा, जो जे तू सांगशील ते मी ऐकेन, पण देवा मला करायचा आहे तो परमार्थच करायचा आहे.
कळतंय मला, पण तुझ्या सानिध्यात तुझी मुलं आहेत, संसार आहे, मग संसाराचा त्याग करून चालणार नाही.
निश्चित. हा मग देवा,
या प्रपंचातून परमार्थाकडे जायचं आहे.
पण देवा हे जरी सत्य असलं तरी मला करायचा आहे तो परमार्थ करायचा आहे.
होय ना?
होय देवा.
मग परमार्थाला सुरुवात कर तू.
काय
मी सांगतोय तुला.
देवा, पण आपण बोलता.
न बोलता मी एक सारखा या मार्गाने मार्गक्रमण करत असताना एक सारखा या देवा पहा कित्येक सर्प जाती आहे.
पहा, अनेक सर्प मार्गात आहेत आणि परमार्थाचा मार्ग तू स्वीकारणार नाहीस.
होय देवा, देवा हा सर्प, हे स्वामीराया काहीतरी करतील, बाजूला बाजूला काय ते
एक लक्षात ठेव, तुला परमार्थ साधायचा आहे ना, मग अनेक प्रसंग आणि आता प्रसंगाचं निर्मूलन तुला करावं लागणार आहे.
निश्चित. देवा हे जरी सत्य असलं काय
हे सत्य आहे. उचल हा विषारी साप, उचल म्हणतोय.
नाही देवा, नको मला नको देवा, याचं मी काय करू?
काय अरे तुला परमार्थ साधायचा आहे ना, उचल, उचल तो साप.
हा नाही देवा,
काय
देवा नको. हे स्वामीराया निश्चित
तो साप दंश करेल आणि तुझ्या जीवनाला पूर्णविराम म्हणून घाबरतो आहे.
हो देवा, हे स्वामीराया काहीतरी करे.
काही घाबरू नको, काही घाबरू नको, तुझ्याचकडे बघतो आहे तो. हा
हे स्वामीराया ईश्वर
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
ये हा साप घे, परमार्थ साधायचा आहे ना, घे आणि घरी जा. हा घरी जा. हा माझा आशीर्वाद आहे.
श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
गोविंद हे घेऊन घरी जा. पण देवा हा सर्प तू दिलायस खरा, पण याचं काय होतंय? पांडुरंग पांडुरंग. इथे न थांबता घरी जाऊ. पांडुरंग पांडुरंग श्री स्वामी समर्थ जय जय.
जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.